नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, संपर्कात GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही विचाराधीन संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरकडे अधिक काळजीपूर्वक पाहू शकता. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Ellomay Capital Limited, टिकर ELLO. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Ellomay Capital Limited उपवर्गातील आहे. ग्रीन 86 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवर निर्णय पाहू. कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी उणे 7.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 1.7 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे बाजारपेठेत आपण पाहू शकता की संपूर्ण US stock मार्केटसाठी एकूण सरासरी स्कोअर 1.9 गुण आहे. कंपनीसाठी उणे 7.5 गुणांच्या स्कोअरच्या विरुद्ध Ellomay Capital Ltd. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे एलोमय कॅपिटल आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Ellomay Capital Ltd 0.4% गतिशीलता दर्शविली. 15.1% उपश्रेणीमधील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Ellomay Capital Ltd मूल्य $0.21 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $181 अब्ज आहे. Ellomay कॅपिटल 0.114% वाटा आहे. ही उपश्रेणीतील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $0.13 अब्ज अंदाजे आहे. $79 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Ellomay कॅपिटल 0.165% वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Ellomay कॅपिटल उपश्रेणीमध्ये विनिमय मूल्याचे मूल्यांकन करताना 0.114%. पुस्तक मूल्य 0.165% आहे.
जे बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा 45% जास्त आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व 0.532 अब्ज आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या 409.2% आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीवर परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीचे बाजार मूल्य आणि नफ्याचे गुणोत्तर 0 शी संबंधित आहे. उपवर्ग 0 मध्ये सरासरी. उपश्रेणीतील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याचे त्याच्या नफ्याचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$4 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीसाठी खूप नकारात्मक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे किंमत विक्री गुणोत्तर 4.7 आहे. 1.6ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा 194% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाई निर्देशकासाठी बाजारभावाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $40 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे, जे कंपनीच्या संभाव्यतेसाठी अत्यंत नकारात्मक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 4.6% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0.009% आहे. हे बाजार भांडवल संभागापेक्षा 1167% कमी आहे. हे संस्थेच्या वर्तमान बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. एलोमय कॅपिटल बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे.
संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम 7,908 हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी ते 657,000 डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक 1103.7% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यमापन सहन करण्यायोग्य 0 गुण. प्रति कंपनी कर्मचारी नफ्याची रक्कम उणे 153.8 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी वजा 19.3 हजार डॉलर्ससह आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 698% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. प्रति कंपनी कर्मचारी विक्रीचा वाटा 1,677 डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार 422,000 डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 297% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. विक्रीसाठी शेअर्स 0.1% आहेत. उपश्रेणी सरासरी 5.6%. हे संभाव्य लहान पिळण्याच्या जोखमीचे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 51% पातळी दर्शवते. Ellomay Capital Ltd. उपवर्गात RSI पातळी 14 अंदाजे 46% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी सिक्युरिटीचे मूल्य स्टॉक्सप्रमाणेच केले जाते. Ellomay Capital Ltd. कंपनीच्या शेअर्सचे सध्याचे मूल्य अंदाजे $16.01 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत मूल्यांकन अंदाज अज्ञात आहे. सध्याच्या किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अज्ञात आहेत. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये दिलेल्या सीझनमध्ये निर्णय माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीसह पूर्णपणे सर्वकाही समाविष्ट आहे. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणावर आधारित Ellomay Capital Ltd. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. $16च्या किमतीवर घसरणीसाठी ऑर्डर उघडा. कंपनीचे रेटिंग कमी आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोनावर आधारित आहे, अकिमच्या निर्देशांकावर.
स्टॉप लॉस 18.12 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 23 एप्रिल 2025 रोजी झालेल्या एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर ROCK मुख्य खरेदी व्यवहार असेल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल जनतेचे आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच जगातील सर्वात छान प्रेक्षक आहात.